अकोल्यातील इन्स्टाकार्ट कंपनीत लाखोंचा माल लंपास करणाऱ्या दोन आरोपींना खदान पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत मोबाईल फोन, ई वाहन आणि अन्य मुद्देमाल असा तब्बल २.५ लाखांचा माल जप्त करण्यात आला आहे. अकोल्यातील इन्स्टाकार्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतून मोबाईल आणि अन्य पार्सल चोरी प्रकरणी खदान पोलिसांनी मोठा पर्दाफाश केला आहे. कंपनीचे हब कुलस्वामिनी मंगल कार्यालय, सहकार नगर येथे आहे. मे ते जून या कालावधीत शिपमेंटमधील अनेक पार्सल गायब होत असल्याची तक्रार कंपनीकडून पोलिसांकडे करण्यात आली होती. ऑडिट दरम्यान उघडकीस आले की वेगवेगळ्या कंपन्यांचे तब्बल 12 मोबाईल आणि अन्य 458 वस्तूंचा मुद्देमाल असा सुमारे 5,86,000चा माल चोरीस गेला होता. या संदर्भात तपास सुरू केला असता तांत्रिक तपासणीच्या आधारे खदान पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे शादाब अहमद, अनिस अहमद आणि मोहसिन खान पीर खान अशी आहेत. आरोपींकडून एकूण 8 मोबाईल, ओला कंपनीची इलेक्ट्रॉनिक मोपेड गाडी असा एकूण 2,75,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक चांदक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणामुळे कंपनीतील माल चोरीचे गूढ उकलले असून पोलिसांचा हा तपास अनेकांना धडा शिकवणारा ठरला आहे.
यामध्ये इन्स्टाकार्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही मोबाईल व इतर पार्सलचं काम करते. त्या कंपनीमध्ये दोन आरोपी जे आत्ता निष्पन्न झाले, त्या शादाब अहमद आणि शादाब अहमद अनीस अहमद आणि दुसरा जो आहे मोहसिन खान पीर खान, त्या दोघांनी 8 मोबाईल एकूण 1,55,000 रुपयांचे त्या डिलिव्हरी बॉय म्हणून तिथे काम करत असताना त्यांनी परस्पर ते त्यांच्या ताब्यात घेतलेत, म्हणजे चोरी केलेत आणि त्यासाठी वापरलेली MH 30 BY 3970 ही मोटरसायकल अशा एकूण 2,75,438 रुपयांचा मुद्देमाल खदान पोलीस स्टेशनच्या DB पथकाने या ठिकाणी हस्तगत केलेला आहे आणि पुढची चौकशी त्यांच्याकडे सुरू आहे. अजून काही त्यांनी अशा पद्धतीचे काही चोरी केलेली आहे किंवा कसं आहे.